अंबरनाथमधील न्यायालयाचा मार्ग झाला मोकळा. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांच्या हस्ते कामाचा भूमिपूजन. अंबरनाथच्या पूर्वेकडील मौजे चिखलोली येथे एक वर्षापासून तालुका न्यायालय तयार झालेले असून रस्त्याच्या अभावी हे न्यायालय अद्यापर्यंत सुरू झालेले नाही. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नाने व सुप्रसिद्ध उद्योजक गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील व विश्वजित करंजुले पाटील यांच्या सहकार्याने न्यायालयाकडे जाणारा रस्ता खुला करण्यात आलेला असून पुढे हाच रस्ता चिखलोली येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील मुलांना शासकीय निवासी शाळेला जाण्यासाठी जोडला जाणार आहे. या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. या रस्त्याच्या कामामुळे अंबरनाथ शहराचे प्रामुख्याने चिखलोली गावच्या प्रगतीला गती मिळणार आहे. विशेष म्हणजे न्यायालयाकडे जाणारा चाळीस फूट रस्ता हा भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व उद्योजक विश्वजित करंजुले पाटील हे स्वखर्चाने बनवून देणार असल्याचे डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सांगितले व त्यांचा सत्कार करत त्यांचे आभार देखील मानले. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, पुरुषोत्तम उगले महाराज, माजी नगरसेवक पंकज पाटील, पत्रकार कमरकाजी, सुरेंद्र पाटील, उमेश पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता मानकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज चिखलोलीच्या ह्या परिसरामध्ये M I D C road ते कोर्टाला जाणारा चाळीस मीटर चाळीस फुटाच्या रस्त्याचं आज या ठिकाणी भूमिपूजन झालं. खरं तर अंबरनाथचे कार्यसम्राट आमदार यांच्या माध्यमातून एक खूप चांगली संकल्पना, एक खूप चांगला एक वास्तू या ठिकाणी, कोर्टाची वास्तू अंबरनाथ तालुक्याकरता त्या ठिकाणी आणण्यात आली. आज गेल्या एक वर्षापासून कोर्ट कोर्टाची वास्तू संपूर्ण तयार असतानाही रस्त्याचा विषय प्रलंबित असल्यामुळे त्या ठिकाणी कोर्ट चालू होऊ शकले नाही. मध्यंतरी असं काहीतरी बातमी येत होते की पाईपलाईन खालती करून त्या ठिकाणी साडेचार करोड रुपये खर्च करून त्या ठिकाणी कोर्टाला रस्ता देण्याचा विषय त्या ठिकाणी केला जात होता. <clears throat> त्या ठिकाणी सन्माननीय गुलाबराव करंजुले पाटील साहेब त्या ठिकाणी आमदार साहेबांना त्या ठिकाणी भेटले. आमदार साहेबांच्या माध्यमातून साडेचार करोड जे जनतेच्या घाम कष्टाचे पैसे या ठिकाणी वाचून जो चाळीस फुटाचा तो दुसरा पर्याय रस्ता आहे त्या ठिकाणी आज खुला करण्यात आला.
खरं मी डॉक्टर साहेबांना संपूर्ण अंबरनाथ शहरांच्या वतीने या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो की अशी व्यक्ती आहे त्या ठिकाणी की जे प्रत्येक एका छोट्या व्यक्तीचा देखील विचार करण्यात येतो. हे साडेचार करोड जे जनतेचे कष्टाच्या घामाचे पैसे त्या ठिकाणी व्यर्थ नाही जाऊ या उद्देशाने डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून आज जनतेचे त्या ठिकाणी पैसे वाचले आणि कोर्टाचा जो रस्ता होता तो आज खुला झाला. आज आपण त्या ठिकाणी पाहू शकता सगळे परिसरातील या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. <clears throat> आपले पुरुषोत्तम मुगले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच माझे या ठिकाणी बुद्धिस्ट समाजाचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढंच नाही तर हाच रस्ता पुढे जाऊन आदिवासी वसतिगृह तसेच त्या ठिकाणी शाळेला देखील जोडणारा हा रस्ता आहे. म्हणजे हाच रस्त्याने या परिसराचा विकास होणार आहे. मी खरंच पुन्हा एकदा संपूर्ण या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, शहराच्या वतीने आपल्या सर्वांचे लाडके आमदार श्री बालाजी किणीकर साहेबांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानकर साहेबांनी कधीच पूर्ण केलेलं आहे, परंतु हा रस्ता आमच्या मालकीचा असल्या कारणाने बरेच दिवस आणि त्या ठिकाणी हा हस्तांतर झालेला नव्हता रस्ता. परंतु आमदार साहेबांनी नेहमी फॉलोअप घेऊन नेहमी आमचं म्हणजे आम्हाला सांगितलं की हे काय सामाजिक काम आहे, हा जर रस्ता झाला तर अंबरनाथच्या जनतेच्या हिताचा प्रश्न आहे. आणि थोडंफार आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की हा रस्ता झालाच पाहिजे आणि त्याच्या निमित्ताने मग आमदार साहेबांनी प्रयत्न करून हे जे महाराष्ट्र शासनाचे साडेचार करोड रुपये पाण्यात जाणार होते, म्हणजे ते साडेचार करोड देऊनही ती सुविधा होणार नव्हती, म्हणजे गैरसोयीचाच तो रस्ता होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आमदार साहेबांनी जे पुढाकार पुढाकार घेऊन हा रस्ता आज उद्घाटन केलं त्यांनी आणि खरोखरच अंबरनाथ मतदारसंघामध्ये कार्यसम्राट आमदार असा आमच्या खरोखरच भावी पिढीसाठी सुद्धा विचार करणारा आमदार आम्हाला मिळाला, हे आमच्या अंबरनाथकरांचं मी भाग्य समजतो. या ठिकाणी पंकज पाटील, आपण सर्व पत्रकार, वनू, आपण सर्व आलेत, त्या कमज काजी आणि सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि असंच सहकार्य जरी ही इमारत शासनाची असली तरी यापुढेही मानकर साहेबांना आणि आमदार साहेबांना आम्ही शब्द देतो की यापुढे सुद्धा जी काय आमच्याकडनं मदत लागेल ती आम्ही सढळ हाताने मदत करायला तयार आहोत आणि मदत करत राहू.
मी सर्वप्रथम गुलाबराव करंजे पाटील आणि विश्वजित पाटील करंजुले पाटील यांना मी पूर्ण अंबरनाथकरांच्या आणि तालुक्याच्या वतीने आणि या ठिकाणी अनुसूचित जाती व नवबुद्ध यासाठी निवासी शाळा आणि वसतिगृह आहे त्या सर्व समाजाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. गेल्या एक वर्षापासून न्यायालयाची वस्तू या ठिकाणी चालू झाली पाहिजे, न्यायालय चालू झालं पाहिजे होतं, परंतु रस्त्याच्या अभावी आज त्या ठिकाणी साडेचारशे साडेचार कोटी त्यांनी वाचवलेच आहेत शासनाचे, परंतु सर्व अंबरनाथ तालुक्यातील आणि सर्व समाजाचे लोक त्यांना आभार व्यक्त करावं तेवढं कमी आहे. ते स्वखर्चाने जो काय चाळीस फुटाचा रस्ता ते आज या ठिकाणी बनवून देतात. जूनमध्ये हा तालुका न्यायालय चालू होईल, त्यांच्या एका महिन्यामध्ये हा रस्ता बनला बनवून देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज या ठिकाणी सर्वच पत्रकार आणि गुलाबराव पाटील यांच्या हस्ते त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे रस्त्याचं. सर्व पत्रकार बंधू, आमचे नगरसेवक उगले महाराज, मिलिंद पाटील, सर्व पंकज पाटील, कमर काजी, लॉरेन्स साहेब सर्वच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि खरोखर आज अंबरनाथकर आणि अंबरनाथ तालुक्यातील सर्व जनता, समाजाचे नवबुद्ध अनुसूचित जाती जमातीचे सर्व लोक त्यांचा आभार मानावे तेवढं कमी आहे, कारण का त्यांनी स्वखर्चाने चाळीस फुटाचा रस्ता न्यायालयाला आणि अनुसूचित जाती व नवबुद्ध निवासी शाळेला ते बनवून देत आहेत. त्यामुळं आज एक नवी ओळख अंबरनाथला आज त्यांच्यामुळे होणार आहे आणि आजचा हा शुभ दिन त्यांच्यामुळे आलाय असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.